मित्रांनो, पोकरा 2.0 नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक 2 मध्ये भूमिहीन हा देखील घटक समाविष्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, भूमिहीन म्हणून तुम्हाला लाभ घेण्यासाठी सगळ्यात अगोदर नाव नोंदणी करावी लागणार आहे. मित्रांनो, ही नाव नोंदणी कशी करायची, त्याचबरोबर तुम्हाला पोकरा 2.0 अंतर्गत विविध घटकांचा लाभ कसा घ्यायचा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तसेच अशाच महत्त्वपूर्ण पुढील पोकराविषयक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या भूमिहीन कुटुंबातील व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर यासाठी बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि या ठिकाणी महापोकरा असं सर्च करायचं आहे. मित्रांनो, असं सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघा वेबसाईट ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला NDKSP DBT असं प्रकारचं ऑप्शन आहे. तुम्हाला या ठिकाणी पृष्ठाला भेट द्या या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी या ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथं शेतकरी नावाचं एक ऑप्शन दिसत आहे. तुम्हाला या ऑप्शनच्या पुढे ॲरो आहे उजव्या बाजूला, त्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तिथं क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण शेतकरी आहात की भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती, या ठिकाणी शेतकरी आणि भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती अशा प्रकारचे दोन ऑप्शन आहेत. तिथं भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीच्या खाली बघा, खाली तुमची पहिली वेळ असल्यास कृपया नोंदणी करा, आधी नोंदणी केलेली असल्यास लॉग इन करा यावर असं येईल. तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, लॉग इन करा या ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा खाली अशा प्रकारचं इथं जे काही नोंदणीसाठी खालील गोष्टी तुम्हाला तयार ठेवायच्या आहेत. सक्रिय मोबाईल क्रमांक जो तुमच्या आधार नंबरला लिंक असेल तो, तसेच तुम्ही जर SC आणि ST प्रवर्गातील असाल तर जात प्रमाणपत्र आणि अपंगत्व असाल तर ते देखील प्रमाणपत्र, तसेच घटस्फोटित विधवा असाल ते देखील प्रमाणपत्र. ओके, यानंतर नोंदणीसाठी पुढे जा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी बघा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि हे जे उदाहरण आहे ते सोडून तुम्हाला OTP मिळवा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि खालील उदाहरण सोडवायचं आहे आणि OTP पाठवा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला सत्यापनासाठी OTP तुमच्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आला आहे. या ठिकाणी बंद करा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो OTP आला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकून तुम्हाला सत्यापित करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा, मोबाईल नंबर यशस्वीरित्या सत्यापित झाला आहे. यानंतर तुम्हाला बंद करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता पुढे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि प्रमाणीकरणाचा प्रकारमध्ये OTP option तुम्हाला क्लिक करायचं आहे.
बघा, या ठिकाणी आधार क्रमांक टाकून OTP या ऑप्शनवर तुम्हाला OTP select करायचं आहे. बघा, OTP यशस्वीपणे पाठवण्यात आला आहे. तुम्हाला जो OTP इथं बंद करा ऑप्शनवर क्लिक करायचा आहे आणि जो OTP आला आहे तुम्हाला OTP या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला OTP पडताळा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आधार यशस्वीरित्या पडताळले गेले. यानंतर तुम्हाला या ठिकाणी बंद करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, खाली तुम्हाला तुमचं नाव इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, तुमचं लिंग, त्याचबरोबर जन्मतारीख या ठिकाणी येईल. यानंतर तुम्हाला पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे डिटेल्समध्ये तुमचं पत्ता, राज्य येईल आणि जी पुढील माहिती आहे यामध्ये जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका, गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि यानंतर खाली तुम्हाला जात प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि अपंगत्वाची माहिती द्यायची आहे. अपंग असाल तर यस, नसेल तर नाही. हे लाभार्थ्याच्या निवडलेल्या निकषांशी संबंधित इतर कोणतेही प्रमाणपत्र जे असेल तर घटस्फोटित किंवा विधवा असेल तर ते असेल तर हो, नसेल तर नाही, तुम्हाला ओके ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीची माहिती या ठिकाणी तुम्हाला जिल्हा सगळ्यात अगोदर निवडायचा आहे. यानंतर तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला गाव निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला भूमिहीन प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे, जे की तहसील ऑफिसमधून मिळतं. तिथं भूमिहीन प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड केल्यानंतर तुम्हाला पुढे जा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मॅक्झिमम 5 MB साईजचं तुम्हाला भूमिहीन प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि मित्रांनो, भूमिहीन प्रमाणपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन येईल. त्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन सर्टिफिकेटवर क्लिक करायचं आहे, ॲग्री करायचं आहे आणि यानंतर तुमची नोंदणी ही पूर्ण होते. आणि ही नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला नंतर परत लॉग इन करायचं आहे आणि विविध घटकांसाठी अर्ज हा करायचा आहे.